नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगचा आजचा 16 जूनचा एपिसोड Review मी आज घेऊन आले आहे. आजच्या एपिसोडची सुरुवात त्यांनी सुभेदारांच्या घरातून केलेली आहे. सगळ्यांचा उपवास असतो आणि सायली म्हणते की मी पूर्णाची प्रिया आणि आईंसाठी खिचडी भिजत घातलेली आहे, लवकरात लवकर खिचडी करायला घेते. अस्मिताही आलेली असते, सगळ्यांना म्हणते. तेवढ्यात कल्पनाताई अस्मिताला म्हणतात, अस्मिता तू खिचडी खाशील ना? दुसऱ्यांच्या हातची खिचडी तुला नको असेल तर मला सांग, मी करून देते तुला. तेव्हा अर्जुन आणि सायलीला खूप वाईट वाटतं. अस्मिता कल्पनाताई म्हणतात, अगं खिचडी तर आहे, त्यात काय एवढं, खाईन थोडीशी, आणि दुपारचं जेवण जेवणच की. तसेही मला फक्त पौष्टिकच खायचे, पुढचे काही महिने मी काही उपवास वगैरे करू शकणार नाही ना. असं म्हटल्यानंतर कल्पनाताई तिच्याकडे बघू लागतात, म्हणजे तिला थोडक्यात हिंट द्यायची असते की मी आई होणार आहे म्हणून. पण कल्पनाताई तिच्याकडे बघतात आणि म्हणतात, अस्मिता मला जे वाटतंय तेच आहे का? हो. अस्मिता खुणवते आणि लाजते. तेवढ्यात मग कल्पनाताई तिला जवळ घेतात आणि सायलीला ही गोष्ट कळते पण प्रियाला ही गोष्ट कळत नाही. सायली, अस्मिता आणि कल्पनाताईंना खूप आनंद होतो, तर तिघी हसू लागतात. पण बाकीच्या लोकांना कोणाला काहीच कळत नाही की नेमकं काय चालू आहे. अर्जुनलाही कळत नाही, सायली असते म्हणजे नेमकं काय झालं, हिलाही काय तर कळलंय पण काय ते नेमकं कळत नाही. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, एक एक मिनिट, एक मिनिट, काय चाललंय आम्हाला कोण काही सांगेल का? तेवढ्यात कल्पनाताई सगळ्यांना सांगतात, अरे आपली अस्मिता आई होणार आहे आणि तुम्ही दोघे मामा. असं म्हटल्यानंतर घरातले सगळ्यांनाच खूप आनंद होतो. अश्विन आणि अर्जुन अस्मिताजवळ जाऊन तिला प्रेमाने मिठी मारतात. अर्जुन परत सायलीजवळ येऊन उभा राहतो. सायली म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स मामा. अर्जुनही तिला म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स मामी. दोघेही खुश असतात, सगळेही खूप खुश असतात. आणि सायली अस्मिताला म्हणते, अभिनंदन अस्मिताताई, मी देवाई समोर साखर ठेवते. तिच्याकडे दुर्लक्ष करतात सगळेजण. प्रिया अस्मिताला म्हणते, बस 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 अगं अस्मिता बस, कॉंग्रॅच्युलेशन्स, किती छान न्यूज दिली आहेस, म्हणून एवढ्या गडबडीनं आलीस का? हे पण सचिन का नाही आला? त्यावर अस्मिता म्हणते, त्याला वर्कलोड खूप आहे ना, त्याच्यामुळे त्याला नाही जमलं यायला. तर मी त्याला सांगितलं या दिवसात ना मी माझ्या माणसांशिवाय राहू शकत नाही. तेव्हा प्रतापराव म्हणतात, आणि अस्मिता आता इथून पुढे सगळं अनुभवी बायकांचं ऐकायचं. तेव्हा अर्जुन पण म्हणतो, आणि तुझ्या सासूचं पण ऐकायचं, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आता लहान मुलांसारखं वागायचं नाही. असं म्हटल्यानंतर सगळेजण हसू लागतात. तेव्हा प्रतापराव म्हणतात, अर्जुन काळजी करू नकोस, आता ती स्वतः जबाबदार बनेल, आई होणार आहे ती, प्रमोशन झाले आता. तेव्हा प्रिया म्हणते, हा बाबा फक्त हिचंच प्रमोशन नाही, या घरातलं सगळ्यांचं प्रमोशन होणार आहे. बघा ना, पूर्ण आजी पणजी होणार. कल्पना त्यांना म्हणते, आई तू आजी होणार. अश्विन मामा, मी मामी असं म्हणा, असं म्हणते. ते अर्जुन आणि सायलीचं काही नाव घेत नाही, त्यामुळे त्यांना वाईट वाटतं. प्रतापराव ही गोष्ट हेरतात, त्यांनाही या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेवढ्यात अश्विन म्हणतो, हो ना, तू तर चक्क मला मामाच बनवलंस ग, तरी पण कॉंग्रॅट्स. अस्मिताई त्याला thank you म्हणते. अर्जुनही अश्विनच्या होला हो मिळवत अस्मिताला कॉंग्रॅट्स म्हणतो. तीही त्याला thank you म्हणते. आता कल्पनाताई अस्मिताला इन्स्ट्रक्शन्स द्यायला सुरू करतात. अस्मिता, आता धावपळ करायची नाही, स्वतःची काळजी घ्यायची आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळेवर जेवायचं. तर सायली लगेच कंटिन्यू करते आणि नाश्ताही वेळेत करायचा. बनवते मी लगेच आलेच म्हणून ती नाश्ता करायला निघून जाते. त्यावर सगळेजण अस्मिताला आम्ही आलोच आम्ही आलोच म्हणून निघून जातात, कारण प्रतापरावांना ऑफिसला जायचं असतं, अश्विनला क्लिनिकमध्ये जायचं असतं, अर्जुनलाही ऑफिस असतं. त्यामुळे सगळेजण अस्मिताला म्हणतात आम्ही आलोच, तू थांब इथेच आराम कर. पण प्रिया काही उठून जात नाही. प्रिया तिच्याजवळच बसते आणि गप्पा मारायला सुरू करते. प्रिया लगेच चुगल्या सांगायला सुरू करते, अस्मिता बरं झालं तू आलीस, तू नसल्यामुळे ना ही सायली जरा जास्त शेफारली, बघितलंस ना आज निर्जळी उपवास वगैरे. तेव्हा अस्मिता तिला म्हणते हो बघितलं ना, दात काय दाखवत होती, पुढे पुढे काय करत होती, जणू काय मी नाही हीच प्रेग्नेंट आहे. तेव्हा प्रिया तिला म्हणते मला ना तुला सगळे अपडेट्स द्यायचेत, पण इथे नको, माझ्या खोलीमध्ये जाऊया, तिथे कोणी ऐकणार नाही ना, चल असं म्हणून त्या दोघी प्रियाच्या रूममध्ये जातात. तेवढ्या तिकडे सीन दाखवला आहे प्रतिमाचा. ती उषांना कवर घालत असते. आता सुमन तिच्यासाठी नागराजने बनवलेलं दूध घेऊन येते आणि म्हणते वहिनी हे घ्या दूध पिऊन घ्या. सुमन नको ग, मी कुठे दूध पिते या वेळेला. तेव्हा सुमन तिला म्हणते असू दे वहिनी घ्या, दुधाने शरीरालाच नाही तर मनालाही शांती मिळते. तर प्रतिमा म्हणते सुमन माझं मन शांतच आहे. ते ऐकून नागराज म्हणतो तोच तर प्रॉब्लेम आहे ना, तुझं मन शांत आहे ते, आता या गोळ्या देऊन मला तुझ्या मेंदूवरचं दुःख परत आणावं लागणार आहे. तेव्हा सुमन प्रतिमाला म्हणते बरं ठीक आहे, राहिलं नका पिऊ, तुमची आता इच्छा नसेल तर राहू दे. त्यावर नागराज प्रतिमाला म्हणतो असं कसं असं कसं, दूध तर प्यावंच लागणार आहे, केवढे कष्ट घेतलेत मी ते दूध बनवायला माहितीये का, पहिल्यांदा पातेलं घेतलं, मग दूध टाकलं, मग गरम केलं, मग ते कपात ओतलं, मग त्यात असं म्हणत तो ती गोळीचं नाव घेणार तोपर्यंत त्यात चिमूटभर साखर टाकली असं म्हणतो, ते हलवलं आणि मग इथे घेऊन आलो, दूध तर प्यावंच लागणार तुला वहिनी. तेव्हा प्रतिमा म्हणते तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं केलं भाऊजी. हो ना, का नाही करणार, तुझी तब्येत खराब झालेली मला नाही आवडत वहिनी. आणि सुमन आजपासून रोज मी वहिनीला सकाळी दूध देणार, म्हणजे कसं आहे वहिनीची तब्येत आता बिघडणारच नाही ना कधी. तेव्हा प्रतिमा नागराजला म्हणते ते तुम्ही एवढा हट्ट करताय तर पिते मी ते दूध आण असं म्हणून सुमनकडून तो ग्लास घेते आणि ते दूध पित असते. ते दूध पिताना बघून नागराज मनातल्या मनात खूप हसतो, त्याला खूप आनंद होतो. तर आता इकडे सीन दाखवला आहे अस्मिताचा आणि प्रियाचा, प्रियाच्या रूममधला. प्रिया अस्मिताला अस्मिता अस्मिता म्हणून जोरजोरात पळत घेऊन येत असते, पण तिच्या लक्षात येतं लगेच सॉरी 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 म्हणते. तू बैस ना बैस ना म्हणून अस्मिताला बसवते आणि म्हणते अस्मिता तू आल्यामुळे मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला काय सांगू, मला तर असं वाटतं की असं असं पार्टी बिर्टी करूया. तर अस्मिता म्हणते करूया की मग पार्टी. तेव्हा प्रिया म्हणते उपवासाचं लोडणं लागलंय ना मागे, त्यात मला ना आत्ताच भूक लागली आहे, त्यात आणि दिवसभर मी असे थोडे थोडे उपवासाचे पदार्थ खाऊन कसा दिवस काढणार आहे काय माहीत, मला आवडत नाहीत ग ते उपवासाचे पदार्थ. अगं पूर्णाजी कुठं म्हणते की मी उपवास करतोय म्हणून तुम्ही सगळ्यांनी उपवास केलाच पाहिजे. तेव्हा प्रिया तिला म्हणते पूर्णाजी नाही म्हणत ग, पण ती सायली नाही का पुढे पुढे करत म्हणाली मी उपवास करणार आहे म्हणून, मग आता ती उपवास करणार आणि मी उपवास करणार नाही ते बरं दिसतं का? त्यावर अस्मिता म्हणते हां तेही खरंच आहे.
आज आहे ना सायलीला एकही एक्स्ट्रा मार्क मिळू द्यायचा नाहीये. अस्मिता परत प्रियाला म्हणते, ए पण तू इथे रूममध्ये खाल्लंस तर थोडीच पूर्णाजीला कळून येणार आहे. त्यावर प्रिया म्हणते, अगं हो, पण त्यासाठी रूममध्ये काहीतरी असायला हवं ना. त्यासाठी मला किचनमध्ये जावं लागेल, तिथे काहीतरी शोधावं लागेल आणि ते शोधताना मला कोणीतरी किचनमध्ये बघितलं तर. तेव्हा अस्मिता म्हणते, पण माझ्या पर्समध्ये राजगिरा लाडू, हेल्दी चॉकलेट्स, प्रोटीन बार्स आणि मिलेटचा चिवडा आहे, ते तू खाऊ शकतेस. तेव्हा प्रिया तिला म्हणते, वा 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 अस्मिता, दोन जीवांची खायची फुल तयारी करून ठेवली आहेस. ही जा ना जा, पटकन तुझी पर्स घेऊन ये. तुझ्या पर्समध्ये काही नाही, कोणाला कळणारही नाही. जा जा जा, लवकर घेऊन ये. अस्मिता आणतेच म्हणून निघत असते, तेवढ्यात प्रिया तिला थांबवते, अगे थांब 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 थांब. त्यावर अस्मिता तिला म्हणते, काय झालं? प्रिया म्हणते, मला ना एक मस्त आयडिया सुचली आहे. अगं उपवास मोडायचाच आहे तर चॉकलेट आणि चिक्कीवर कशाला, मस्त काहीतरी चमचमीत खाऊन मोडूया ना. मी काय करते, आपण मस्त काहीतरी मागून घेऊ, त्या ॲपवर मी ट्रॅक करते आणि जसा तो डिलिव्हरी बॉय गेटच्या जवळ आला ना, या आपण जाऊन घेऊन येऊ, कुणाला कळणारही नाही. तोपर्यंत इकडे सीन दाखवला आहे अर्जुन आणि सायली. सायली अर्जुनसाठी खिचडी घेऊन येते खायला. तेव्हा अर्जुन त्या बोर्डकडे बघत असतो. सायली अर्जुनला म्हणते, सारखं सारखं या बोर्डकडे बघितल्याने काही उमटणार आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नवीन काही उमटणार नसेल पण बाकीच्या गोष्टी नक्कीच रिफ्रेश होतील. आता बघ ना, आपल्याला जो आश्रमात सोन्याचा तुकडा सापडला आहे तो आपण स्ट्रेस केलाच नाहीये. त्यावर सायली म्हणते, कुठल्याशा त्या दागिन्याचा एवढूसा तुकडा, त्यानं आपल्याला कसं काय करणार आहे तो कुठला आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रयत्न केल्याने सगळं मिळतं अशी माझी बायको म्हणते, हे तू विसरलीस का? हो आहे ना लक्षात, करूया आपण प्रयत्न, पण त्याआधी तुम्ही खिचडी खाऊन घ्या. खाली सगळ्यांनी खिचडी खाल्ली आहे, फक्त पूर्णाजी नंतर खाते म्हणाल्या, तुम्हीही खाऊन घ्या. तेवढ्यात चैतन्य एंट्री करतो आणि म्हणतो, तुझ्या धीराचं काय, त्याला उपाशीच ठेवणार आहेस? तेव्हा सायली तेच प्लेट चैतन्याकडे देते आणि म्हणते, हे घ्या तुम्ही खाऊन घ्या. आणि अर्जुनला म्हणते, तुमच्यासाठी मी दुसरी खिचडी आणते. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, नको, आम्ही कॉलेजमध्ये जसं खायचो ना एकाच प्लेटमध्ये तसंच खाऊ. आणि चैतन्याला विचारतो, तुला चालेल ना? तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे म्हणजे काय, त्या निमित्ताने आपल्या कॉलेजच्या आठवणी जाग्या होतील, असं म्हणून ते दोघे एकाच प्लेटमध्ये खिचडी खाऊ लागतात. तोपर्यंत आता इकडे सीन दाखवला आहे प्रियाचा आणि अस्मिताचा. अस्मिता म्हणते, वा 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 तन्वी, मस्त पोट भरून खाऊ, कर लवकर ऑर्डर. तेव्हा तन्वी म्हणते, हां काय ऑर्डर करूया, एक चिली पनीर आणि एक शेजवान फ्राईड राईस. वा, केली प्लेस ऑर्डर, मस्तपैकी पोट भरून खाऊ. आणि प्रिया अस्मिताला म्हणते, वा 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 अस्मिता, तू आल्यापासून मला एकापेक्षा एक आयडिया सुचत आहेत. सायली म्हणाली ना की ती निर्जळी उपवास करणार आहे, करू दे तिला निर्जळी उपवास. आपण खाऊन जे उपवास मोडणार आहोत त्याचं खापर आपण तिच्या माती फोडू. तेव्हा अस्मिता विचारते, कसं काय ग? प्रिया म्हणते तिला, आपण जे खाणार आहोत त्याचे सगळे रॅपर्स आहेत ते बाहेर घेऊन जाऊ आणि म्हणू की हे सगळे रॅपर्स सायलीने खाल्ले आहेत आणि तिने उपवास मोडला आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, अरे वा वा वा, मस्त मस्त मस्त. तेव्हा प्रिया तिला म्हणते, अगं मस्त मस्त काय म्हणते, जा तुझ्या तोपर्यंत तुझ्या पर्समधून सामान खायला सामान घेऊन ये, तो डिलिव्हरी बॉय येऊपर्यंत आपण ते खाऊया.
असं म्हणून ती अस्मिताला बाहेर पाठवते. आता इकडे परत अर्जुन आणि चैतन्य एका प्लेटमध्ये खात आहेत आणि त्यांना बघून सायली म्हणते, घरात किती गोष्टी बदलल्या ना तर तुम्ही दोघे काही बदलणार नाहीये. तेव्हा चैतन्य तिला म्हणतो, काय बदलते घरात? सायली म्हणते, चैतन्य भाऊजी, घरात खूप साऱ्या गोष्टी बदलत आहेत. तसं इतक्यात बाहेरच्या लोकांना सांगायचं नसतं, पण तुम्ही घरातलेच आहात म्हणून तुम्हाला सांगते, अस्मिता ताई ना आई होणार आहेत. ते ऐकून चैतन्यालाही खूप आनंद होतो. तो म्हणतो, अरे वा, क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन अर्जुन, तू मामा होणार. अर्जुन म्हणतो, हो, तू पण मामा होणार. अरे हो, मी पण मामा होणार, वा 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 म्हणून दोघं परत खिचडी खायला सुरू करतात. अस्मिता ताईंचे सगळे लाड पुरवणार आहे, सगळे डोहाळे पुरवणार आहे. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, तुझंही कमाल आहे बायको, की अस्मिता तुला एवढा त्रास देते, तुझा एवढा रागराग करते, तरीही तुला तिचे डोहाळे पुरवायचे आहेत आणि तू बनवलेलं ती खाणार आहे का? तेव्हा सायली म्हणते अर्जुनला, मनात असेल ना तर घरांच्या नकळतही लाड पुरवता येतात, बघालच तुम्ही. तेव्हा अर्जुन म्हणतो, ओके ठीक आहे बघू, पण यात एक गोष्ट छान झाली, मुलाला सांभाळायला तरी अस्मिताताई मोठी होईल, असं म्हणून ते दोघं एकमेकांना टाळी देत हसत असतात. तेवढ्या सायली अर्जुनला ओरडते आणि म्हणते, तुम्ही आता अस्मिताताईंना असं बोललेलं मी काही खपवून घेणार नाही. आता सगळ्यात जास्त मन जपायचं आहे आपण त्यांचं, आणि तुम्ही मारलेला असा एकही टोमणा मी त्यांना सहन करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, ओके ओके सॉरी, आणि ते दोघं खिचडी खाऊ लागतात. तेव्हा सायली त्यांना म्हणते, तुम्हाला आणखी खिचडी हवी असेल तर मला सांगा, मी खाली जाते, आणि मी काय सांगितले ते लक्षात आहे ना, जिभेला तोंडाला झीप लावायचं, असं म्हणून ती खुणावते आणि खाली निघून जाते. अर्जुन म्हणतो, माझी बायको ना माइंड ब्लोईंग आहे. चैतन्य म्हणतो, हो, आणि ही खिचडी ही माइंड ब्लोईंग झाली आहे. चल पटपट खाऊन घे, आपल्याला ऑफिसमध्ये जायचं आहे. आज आपण सोनारांना बोलवलं आहे, आपण ज्वेलर्सचा तुकडा चेक करायला, माहिती आहे ना, असं म्हणतात आणि तो सीन तिथेच थांबतो. इकडे प्रिया आणि अस्मिता अस्मिताच्या पर्समधल्या गोष्टी खात असतात, म्हणजे राजगिऱ्याचे लाडू, चिरमुरे वगैरे असं काही काही खात असतात. ते खाल्ल्यानंतर प्रिया म्हणते, हां आता जरासं बरं वाटतंय, आणि ती डिलिव्हरी बॉयला ट्रॅक कर. डिलिव्हरी बॉयला यायला अजून 20 मिनिटं आहेत, तोपर्यंत जर आपण आपला पुढचा प्लॅन वर्कआउट करू. आणि त्या दोघी खाल्लेले रॅपर्स घेऊन किचनकडे जातात. त्या दोघी बाहेर येतात, तोपर्यंत विमल बाहेर जाताना प्रियाला दिसते. प्रिया विचारते, काय गं कुठे चाललेस? तेव्हा विमल तिला म्हणते, बाहेर चाललेल्या माणसांना विचारायचं नसतं, एवढं माहीत नाही का तुम्हाला? प्रिया उद्धटपणे तिला म्हणते, एवढं कसलं मोठं देशाचं कल्याण करायला चाललीयस? विमलताई म्हणतात, तसं नाही, मार्केटमध्ये चालले भाजी आणायला. तेव्हा प्रिया म्हणते, हां मग तू कुठे चालली आहेस असं म्हटल्यानंतर पनवेलमधले सगळे भाजीवाले संपावर नाही जाणार आहेत. तेव्हा अस्मिता विमलताईंना विचारते, काय गं सायली जायची ना भाजी आणायला, ती कुठे, तू का चालली आहेस? तेव्हा विमलताई म्हणतात, त्या स्त्रीला द्यायचे कपडे काढून ठेवतायत ना, त्यामुळे मीच त्यांना म्हणाले की मी जाते भाजी आणायला, असं म्हणून ती भाजी आणायला निघून जाते. तेवढ्यात आता प्रिया अस्मिताला म्हणते, आता एवढ्यात तर इथे कोण येणार नाहीये, कोण येते का इथे बाहेर लक्ष ठेवत बस, तेवढ्यात मी आपलं काम जाऊन करते किचनमध्ये. आणि ती किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाऊन सगळा पसारा करते, भाज्या इकडे तिकडे टाकते आणि अस्मिताजवळ येऊन बसते आणि परत ते डिलिव्हरी बॉयला ट्रॅक करते. तेव्हा म्हणते, डिलिव्हरी बॉयला यायला अजून 15 मिनिटं आहेत, तोपर्यंत आपण पुढचं गोष्टी करूया का?
तेव्हा अस्मिता म्हणते हो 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 चल करूया. तोपर्यंत इकडे सीन दाखवला आहे अर्जुनच्या ऑफिसमधला. ते ज्वेलर्स आलेले असतात तो सोन्याचा तुकडा चेक करायला. ते चेक करून म्हणतात की ह्या सोन्याचा तुकडा नेमका कुठला आहे किंवा कशाचा आहे हे नाही सांगता येणार. हे असावं एकतर पेंडंटचं असावं किंवा कानातले असावं असं चैतन्य त्यांना सुचवतं. तेव्हा ते ज्वेलर्स म्हणतात की हां हा पेंडंटचा तुकडा असावा, पण नक्की कशाचा आहे नाही सांगता येणार. आणि आजकाल असं सोनंही मिळणं मार्केटमध्ये बंद झालं आहे, कारण अशी घडणावळही कोणी बनवत नाही, खूप जुना तुकडा असावा. तेव्हा अर्जुन म्हणतो म्हणजे हे खूप जुनं सोनं आहे. तेव्हा तो ज्वेलर्स म्हणतो हो हे जुनं सोनं आहे तर नक्की. अर्जुन त्यांना म्हणतो हे कुठे बनवलं असेल हे समजू शकेल का? तेव्हा दुसरा सोनारवाला म्हणतो नाही, नेमकं कुठे बनवलं आहे हे नेमकं नाही सांगता येणार, पण हा सोन्याचा तुकडा जुना आहे हे मात्र नक्की. असं म्हणून आजचा एपिसोड इथे संपलेला आहे. पुढच्या एपिसोडमध्ये त्यांनी दाखवलं आहे की पूर्णाजी आणि कल्पनाताई येतात आणि म्हणतात किचनमध्ये एवढी कसला धावपळ चालू आहे. तेव्हा प्रिया म्हणते कोणीतरी उपवास सोडल्याचे पुरावे सापडले आहेत किचनमध्ये, हे बघ. तेव्हा कल्पनाताई अस्मिताला विचारतात अस्मिता हे तू खाल्लंस का सगळं? तेव्हा अस्मिता म्हणते नाही, हे सगळं ह्या सायलीने खाल्लंय. तेव्हा सायली पूर्णाजींना विचारतात पूर्णाजी तुम्हाला असं वाटतं का की मी हे सगळं खाऊन उपवास मोडेल? पूर्णाजी तेव्हा काहीच म्हणत नाहीत. प्रियाने माझ्यावर नाव घातलं आहे पण आता मलाच काहीतरी शोधावं लागणार, म्हणून ती प्रियाच्या रूममध्ये झाडू मारते तर तिला मुरमुरेचे चिप्स पॅकेट वगैरे सापडतात. तेव्हा ती सगळ्यांना बोलवते आणि म्हणते हे बघा आई पूर्णाजी, हे मला प्रियाच्या रूममध्ये सापडलं. याचा अर्थ तिने माझ्यावर खोटा आळस नाही घातला तर स्वतः तिने उपवास मोडलेला आहे. तो सगळा सीन येऊन ते इथे बसलेले असतात. तोपर्यंत डिलिव्हरी बॉय येतो. तन्वी सुभेदार तुमचं पार्सल आले मॅडम, घ्या ना लवकर पार्सल, मला जायचं आहे, गडबड आहे. एक चिली पनीर आणि एक फ्राईड राईस. तेव्हा सायली प्रियाला म्हणते प्रिया प्रिया जा घे लवकर चायनीज खाऊन, चायनीज थंड झालं की चांगलं लागत नाही. आता पुढच्या एपिसोडमध्ये काय होणार हे पाहण्यासाठी आपल्याला बघत राहावं लागेल ठरलं तर मग. आणि अशाच एपिसोडच्या रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.